दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
पूर्ण.
देशीमध्ये राहते
मी काय म्हणतो,
किती वेळ सांगतो म्हणजे बोलायची गोष्ट नाही.
या ना इकडे, या ना, या ना. बोला ना दोन मिनिटं.
देताना, पण शेवटी नाव कोणचं त्यांचं.
बर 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 बर
पण माझा बैल घेऊन मला हाकलाचा ना गुलाल घ्यायचा आहे.
याच्याकरता मी बाप नाही दुसऱ्याची बायला आपल्याला रुपयाची नाही.
बर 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 त्यांचं म्हणणं आहे स्वतःचा बैल पाहिजे, स्वतःचा बैल पाहिजे.
हा बरोबर.
तुला व्हिडिओ दाखवले त्यांना? दाखवले क्वालिटी जे.
नमस्कार शेठ,
नमस्कार नमस्कार.
कुठनं आले?
हे मुंबईहून आलेले. या दादा पुढे या ना.
मुंबईवरून का? हां, काय नाव दादा तुमचं?
नाव नाव सांगा तुमचं.
रुपेश पाटील, गजानन पाटील,
रुपेश, पूर्ण नाव रुपेश गजानन पाटील.
रुपेश गजानन पाटील.
हा,
कोणतं तुमचं गाव?
मांडा टिटवाला.
मांदा टिटोल, मुंबई.
मांदा टिटोला. म्हणजे मुंबईकडून, मुंबईच ना? हा, मुंबईहून आलेले आपल्या नावावर रेसिंग साठी.
मुंबई. हा हा वासरू चौसा जॉन्ट्या.
हे वासरू द्यायचं आहे त्यांना. हे चौसा आहे, आपल्या नावावर आले, वापस नाही. त्यांचा कॉन्टॅक्ट तीन चार वेळेस झालेला आहे.
बरोबर बरोबर.
ते फक्त नावावर आलेले आहे, त्यांना वापस पाठवायचं नाही. रुपेश बोला, चला बोला दादा, काय म्हणता बोला. चला जाऊ द्या, तुम्हाला देऊन टाकणार बोवणीच्या टायमाला.
दोन्ही
तुम्हाला एक लाख एक हजार सांगतो मी, पण दादांना मी फोनवर किंमत सांगितलेली आहे. सांगायला एक लाख दहा हजार रुपये, मग त्याला काय अर्थ नाही.
मी पण बायला घेतो कुठे बाजारात गेल्यावर
बरोबर बरोबर, एकदम इथंच आले. तुमचे कॉन्टॅक्ट बी पाच सहा फोन झालेले. चला त्यांना देणार म्हणजे देणार. आणि फुल रेसिंगचा नाव करणार वासरू. शिपिंग दाखवलं का त्यांच्या त्यांना?
जॉन्ट्या. हो, सर्व धावले.
चला बोला बरं दादा.
आपण बोलून जाऊ म्हणजे एवढे जमल.
चावी नाही मेरे पास. एकच
हां
हा एकच
फायनल एकाहत्तर हजार.
एकाच आम्ही ऐकतो.
नाही नाही, म्हणजे त्यांना मी फायनल फायनल सांगितलं होतं. सांगायला एकदा आहे, द्यायचा म्हटलं फक्त बस.
हां हां.
त्याची तुम्ही सांगाल तिथे
वासरू तुम्हाला झुपून, वासरूने मी काय म्हणतो, चारदा ते दोन पाटे आता लगातार मारलेले आहे. वासरू म्हणजे रनिंगच आहे, असं नाही का खराब आहे.
असे खराब जनावरांचं नाव मावलीचं नाव ठेवायचं पण
हा मग तेच म्हणतो मी. आणि क्वालिटी आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. आणि गरीब आहे, बाई माणसाला सोडू द्या इतका गरीब आहे.
बघू शकता मित्रांनो, वस्तू आहे. दोन बिनजोडचा मानकरी मागल्या हप्त्यात.
इकडे बी दोन आहे.
हा,
माझं जरूर
गणेश अण्णाचं म्हणणं आहे इकडं पण दोन आहे.
बरं ठीक आहे.
आधा ते आधा हे पण जोडी झाली आता मशाला घेतली
आदत आहे दोघं.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
पस्तीस
हा बोला, काय हरकत नाही. तुम्ही तीसला मागितला तरी मला राग नाही आहे.
पण द्यायचं तर बोला, तसं नाही तसं नाही
तुम्ही तीसला मागितला तरी राग नाही. कितीही कमी मागा, कमी मागणारच मला चालतो.
द्यायचं सांग
माझ्या नावावर आता तुम्ही इतक्या लांबून आलेले आणि तुम्हाला वापस नाही पाठवणार मी. स सत्तर हजार लावा.
लावा सर पाच हजार पण काय म्हणायचं आहे.
बर कितीला घेता?
मी जोडी एवढे आणले ते पण जोडी बघा दोन दोन दातात ते वैले ते ते दाखवलं तिथे काना तो तो निलाय तो कसं करतो
नाही आणले असं आहे ना माझ्याकडे तर आहे ना, आहे नाही आहे ना. मी काय म्हणतो, झुपणीचा बैल आहे.
दहा दहा हजारचे दोन बिनजोड मारले आणि तुम्ही पस्तीसला मागता म्हणजे.
आम्ही बी एकूण जर आखाड्यात
हा
मागू द्या मागू द्या.
उतरला एकूण आम्हाला परवडायचं नाही काय होतं
जो कमी मागतो दादा हात सोडून दे राजा. ए राजा हात सोडून दे. काका दाखव इकडं.
काय झालं तुला? हा ना, मग दोघे काम करा.
लावा तुझ्या पाहुणा इथे लांबून आले
असं आहे का? बरं काय म्हणणं आहे तुमचं? मला कळू तर द्या.
मी आता सांगितलं तुम्हाला तुम्हाला काय वरती कोर करायची ती करा ना.
असं दोन कमी सत्तरला
सात हजार खाली आले. द्यायचं बोला.
बरं, कितीला घेता?
पासष्टला काय
पासष्ट नका बोला, घेता किती रुपयाला?
द्यायचं बोला. याच्या पलीकडे सौदा होणार नाही.
असं एकच सांगू,
मी वर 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 बोललो तुम्हाला. मी जोडी आणले पंच्याहत्तरची.
आणले असेल आणले असेल दादा. त्यांनी पासष्ट हजार केलेले आणि आपण आपण दोन कमी सत्तर सांगितलेले.
पासष्ट केले, दोन कमी सत्तर. हां,
हा, फक्त नावावर आले याचा याचे सांगायचे एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा.
त्यांचा कॉन्टॅक्ट आपला कॉन्टॅक्ट आठ दिवसापासून कॉन्टॅक्ट चालू आहे.
हो का?
का हो दादा, आहे का नाही?
हां
पासष्ट हजार केले, दोन कमी सत्तर सांगितले. बरं जाऊ द्या,
हां.
पण किती वेळ सांगतो म्हणजे बोलायची गोष्ट नाही.
या ना इकडे, या ना, या ना. बोला दोन मिनिटं.
बघू शकता मित्रांनो, बिनजोडचा मानकरी, दोन बिनजोडचा मानकरी आहे. दाती चौसा आणि नाव जॉन्ट्या. याचे शूटिंग पण आहेत. शूटिंग पाहून व्यवहार चालू आहे मित्रांनो. दोन बिनजोडचा मागच्या हप्त्याला मानकरी. खात्रीचे पण बैल असतात.
या बाजारात लई टाइम आला आम्ही हर बाजारात वर लावलं
बिनजोड केलेला बैल आहे.
असं नको ना, कसं काही.
त्यांनी पासष्ट हजार केले, व्यवहार झाल्यासारखा आहे.
हा हा हा
त्यांना वासरू द्यायचं आहे. काही वासरू आपण झुपून देऊ त्यांना, काही टेन्शन नाही, झुपून देऊ वासरू.
हा झोपून झोपून बैल पडला तर परत तुम्हाला रिटर्न.
हा
हा, बैल झुपून देतो ना, काही टेन्शन नका घ्या ना, इथं टेन्शन घेऊ नका.
बैल तिकडे हारला आमच्या तर तुम्हाला रिटर्न बैल लिहून द्यायचं मला.
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं एक शब्द बोलता का?
बोला ना, बोला ना. याच्या पहिले हे काही नका बोल, खाली घ्या अजून.
नाही असं आहे का? ते म्हणता पासष्टच्या वर चालत नाही, नावावर आले वापस नाही.
हा. नाही.
इकडे या दादा, नाव सांगा तुमचं, बोला त्यांना.
बोला बोला चला. तो सांगतो
धरा वास वासरू धरा, या
रुपेश गजानन पाटील,
काय नाव आपलं?
नाही वासरू धरा, पुढून पुढून पुढून
रुपेश गजानन पाटील,
रुपेश गजानन पाटील.
पुढून वासरू धरा,
जरा वासरू
वासरू धरा तुम्ही वासरू.
मी शिकार बायला पालताना मी शिकार पस्तीस वर्ष चाळीस वर्ष मी बाय लेकरं हाकलतो.
पुढे.
दादा तुमची बी पारा घे ना, पारा घे ना.
हा,
अरे व्हिडिओ तर आला पाहिजे ना, असं या ना, असं या ना, असं या.
इकडं पहा, इकडं समोर.
दोन मिनिटं. हा सांगा आता तुमचं नाव सांगा.
गजानन मोतीराम पाटील,
गजान.
गजानन मोतीराम पाटील,
राहणार मांडा, राहणार मांडा,
हा, राहणार मांडा, मुंबई.
राहणार मांडा, मुंबईहून आलेले.
मुंबई.
हे वासरू दिलंय त्यांना पासष्ट हजाराला, पासष्ट हजाराला दिले.
पासष्टला दिला का?
आपल्या नावावर आल्यावर वापस.
नाही.
दादा तुमचं नाव सांगा.
रुपेश गजानन पाटील.
रुपेश गजानन पाटील.
बरं मारू तापमान मोकळा.
मला बिंद
एक लाख एक हजार फक्त पासष्ट हजारला दिलेला आहे.
पासष्ट हजार.
जुपणीचं वासरू आहे.
हा
आणा गुलाल, आणा गुलाल मारा त्याच्यावर, आणा गुलालचा पुढे आणा.
हा. बघू शकता मित्रांनो, वासरू दोन बिनजोडचा मानकरी जॉन्ट्या भाई याचा व्यवहार झालेला आहे.
बिंदाच करायचं स्वतः बैला माझ्या नाही
पूर्ण वासरू आहे, यांचा पूर्ण फोटो व्हिडिओ आला पाहिजे.
हा, तुमचं काय नाव?
तुमचं काय नाव?
माझ
शुभम. पूर्ण नाव सांगा ना.
नाही झुपणीच आहे, डायरेक्ट झुपून
शुभम गजानन जाधव.
शुभम गजानन गा जाधव.
देणार आहे.
तुम्हाला सांगू, बैला द्यायला मला हाकलायला द्यायला रात जण पडले, पण मला माझा बैल घेऊन हाकलायचं आहे.
हा हा बरोबर, एकदम बोलले. हे मुलाखत घे त्यांची.
हां हां हां
कमीत कमी आमचे त्यांचे कॉन्टॅक्ट आठ दिवसापासून चालू आहे.
हां
पेऱ्याची बैल मला हाकलायला देतात, पण शेवटी नाव कोणचं त्यांचं.
बर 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 बर
पण माझा बैल घेऊन मला हाकलाचा ना गुलाल घ्यायचा आहे.
याच्याकरता मी दुसऱ्याची बैल आपल्याला बिल रुपयाची नाही.
बर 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 त्यांचं म्हणणं आहे स्वतःचा बैल पाहिजे, स्वतःचा बैल पाहिजे.
हां बरोबर.
तुला व्हिडिओ दाखवले का त्यांना? दाखवले व्हिडिओ दाखवले ना त्यांना?
हां दाखवा.
हो, दाखवलं मग.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
पूर्ण.
सुखीच राहाल, एसी मध्ये राहाल ते.
मी काय म्हणतो, हे तुमच्या हातात घ्या जरा, व्हिडिओ काढू आपण पुन्हा एक एक.